मामा घरात सोडून झालं ते संपत आला ना. हा हा हा.
चला की मग.
म्हैसाचा ट्रॅक्टर.
काय माऊली स्पेशल घेऊ तुम्हाला.
खऱ्या अर्थानं समुद्राला जशी शोभा पाण्याची, बागेला जशी शोभा फुलांची, तशी आई जगदंबेच्या नवरात्रीच्या सोहळ्याला फराळासाठी अर्पण केलेला आहे जगदंबेच्या या नवरात्र महोत्सवाच्या सोहळ्यासाठी.
पुन्हा ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टर कोणाचा आहे? होय, ट्रॅक्टर कोणाचा आहे? अरे वकील साहेब, आज लय साहेब पब्लिक हा. होय होय.
बघा, युवा वर्गातल्या तरुणांनी जरा वाढ करण्यासाठी हालचाली करा. पहिल्या पंक्तीला जरा हालचाली आपल्या वेगानं पाहिजे, जेणेकरून कमीत कमी वेळेमध्ये पूर्ण वाढ होईल. एक दोन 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 पंक्तीच्या मध्ये देखरेख करण्यासाठी एक दोघं एक दोघं उभा राहावं. त्याच्याशिवाय वाढ करणाऱ्याला पण कळणार नाही कुठं काय पोचलंय, कुठं पोचलेलं नाही. लक्ष द्या, सगळेजण लक्ष द्या.
नवरात्र उत्सव कार्यास अर्पण झालेले प्रल्हाद महादेव खांडेकर या भक्त भाविकाकडून ही पाचशे एक रुपयाची देणगी अर्पण झालेली. सार्थक तुकाराम इंगळे या भक्त भाविकाकडून पाचशे एक रुपयाची देणगी देवी नवरात्र उत्सव कार्यास अर्पण झालेले. नवनाथ मदन माने राजमाने या भक्त भाविकाकडून ही दोन एकशे एकशे एकावन्न रुपयाची देणगी देवी नवरात्र.
आई जगदंबेला वंदन करून आणि राजे शिवछत्रपतींना मानाचा मुद्रा करून चालू वर्षातील शारदीय नवरात्र महोत्सव आई जगदंबेचा नवरात्रीचा सोहळा संपन्न होतो आहे. आणि आज नवरात्र महोत्सवातील नव्या माळेचा दिवस, त्यानिमित्त उपस्थित असलेल्या आई जगदंबेच्या या आरती सोहळ्यासाठी सर्व भक्तजनांचं हार्दिक हार्दिक स्वागत आणि सर्वांना आजच्या शुभ दिवसाच्या हार्दिक जनांची नाकी, भक्तजनांची नाकी समुद्राला जशी शोभा पाहतो.
पाकिट आहे सगळी. जा की तिथं पोर आहे. मला नाही काय रान चालायचं. अरे खाली पडू दे दमान.
जर अजून काही मिनिट, दोन मिनिट, तीन मिनिट लागत असतील तर उठायची गडबड करू नका. ज्यांचे चालू आहे बळी मूर्ती या साईडला ते फक्त उचलून आपली उठावं बसा. कुणीतरी जरा कशाला तरी थोडस पत्थर व्हाव्या लक्ष देऊन पुरुष भक्तांनी कुणीतरी जाऊन दाबल्या खाली तर बरं होईल. जरा दाब देऊन बसवल्या तर आणखी बसतील, त्या वरून पडायला लागले. आणि जर तसं नसेल तर थोडस त्याच बाजूला, दोन बाजूला कुठेतरी ओम तानाजी कळसाई या बालक भक्ताच्या नावे एकशे एक रुपयाची देणगी आई जगदंबेच्या नवरात्र महोत्सवाच्या उत्सवासाठी अर्पण केलेली आहे. ओम आणि त्याच्या नावे ही देणगी समर्पित केलेली आहे. मूर्तीला लावू नका, कपाळाला लावू नका. खाली फक्त तुम्ही छोट्याशा मूर्तीला व्हा आणि दर्शन घ्या. फक्त डोळ्यांनी मन भरून आई जगदंबेचं मूर्तीचं रूप बघा, हेच खऱ्या अर्थानं दर्शन आहे. हळदी कुंकू लावून फक्त खराब करू नका. आत जायला काही अडचण नाही, परंतु फक्त वेगळं काही करू नका.
बेलाच्या झाडाकडं मोकळी जागा आहे. मंडपाच्या, देवीच्या मंडपाच्या मंदिराच्या डाव्या हाताला बेलाचं झाड आहे, तिकडं रिकामी जागा आहे. वर जातील काही वेळ तर त्या बाजूला खूप मोकळी जागा आहे तुम्हाला थांबण्यासाठी. कार्यामध्ये जाऊन तुम्ही मूर्तीचं, देवी आई जगदंबेच्या मूर्तीचं जरी दर्शन घेत असाल तरी त्यांची संख्या आहे, प्रत्येकाला दर्शन घ्यायचं आहे. आपण जर जास्त वेळ लावला,
चांगला सोहळा होतो का?
एक नंबर.
एकच नंबर.
तुम्ही जर त्यांना बाहेर जाणी वाढ करण्यासाठी जायचं आहे.